दुसऱ्यांच्या जावा खाण्याबद्दल किटकिट करत असतील, पण इथे माझी जाऊ हे टॉयलेट बाथरूम त्यासाठीच किटकिट करत असते बाबा. सकाळी उठल्याबरोबर इथे सासूबाईंनी ठेवलं आहे कोमट पाणी त्यांना वाफ घेण्यासाठी. बाहेरचं वातावरण एकदम ढगाळ झालेलं आहे.
हो, वारा लय येते संध्याकाळ सकाळ सकाळ.
नाही गेलीच मला बरं नाही वाटत, कणकण होत आहे ना. असं कणकण असलं म्हणजे आपण गेलं की जास्त आजारी पडतो.
मग जास्त हो.
त्यानंतर आमच्या सासूनाच्या दोघींच्या गोष्टी सुरू होत्या. तशा तर खास काही विषय नव्हता, विषय सुरू होता तो म्हणजे थंडीचा. आज फार थंडी नव्हती, पण तरी मी स्वेटर घातलं होतं, कारण मला एकटीला थंडी वाजत होती. कारण काल सकाळपासूनच मला थोडंसं कणकण होत होतं आणि थंडी पण वाजत होती, म्हणून मी एकटीने स्वेटर घातलेलं. इथे रोजप्रमाणे मी उठली आणि सर्वात आधी माझ्यासाठी गरम पाणी तापून घेतलं आणि रोज सकाळी मी उठल्याबरोबर पहिलं काम हेच करते, एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. त्यानंतरच मी माझ्या कामाला सुरुवात करते. पाणी पिऊन झाल्यानंतर सर्वात आधी मी चारही रूमा, अंगण आणि बाहेरचं रोडवरचं अंगण झाडून घेते, त्यासोबतच पाणीसुद्धा मारून घेते. खरं तर हे टिंगटिंग यांचं कालपासूनच सुरू होते की टॉयलेट बाथरूम धुवायचं आहे, पण सॅटरडे होता कालचा आणि सॅटरडे असला तरी मला मुलांसाठी टिफिन बनवावंच लागतं आणि बिट्टूला स्कूलसाठी तयार करावं लागतं. त्या त्यानंतर माझा असतं स्वयंपाक, त्यामुळे मला अजिबातच सकाळी वेळ मिळत नाही. आणि संडेच असा असतो ज्यावेळेस मला मुलांचा टिफिन बनवायची गरज पडत नाही आणि धडपडसुद्धा नसते. म्हणून सर्वात आधी मी टॉयलेट बाथरूममध्ये हार्पिक आणि निरमा टाकून दिली आणि माझं तेल तापवलं, कारण की काल मी रात्री तेलच लावलं नव्हतं डोक्याला आणि थंडीमुळे एवढा कंटाळा येतो रात्रीचं तेल लावायला आणि ते जर डोक्याला तेल लावलेलं असलं त्यामुळे माझं डोकंही जास्त दुखते, त्यामुळे मी हल्ली सकाळीच तेल लावून घेत आहे. ज्यावेळेस आपण डोक्याला तेल लावतो त्यावेळेस एका साईडला अशी मोड पाडून घ्यायची, त्यावेळेस आपल्याला समजायला येतं की आपण कुठल्या साईडला तेल लावलेलं आहे किंवा कुठल्या साईडला तेल लावलेलं नाही. मी नेहमी तेल लावताना मोड पाडून घेते आणि दोन्ही बाजूला तेल अप्लाय करते. तर इथे चिप्पू चिप्पू चेहरा करून मी आली आहे टॉयलेट बाथरूम क्लीन करण्यासाठी. तर सर्वात आधी मी वॉश केलं ते म्हणजे बेसिंग. बेसिंग नाही झालं तर तोपर्यंत इथे माझी बाथरूमसुद्धा वाट बघत होती. बाथरूमला म्हटलं दोन मिनटं थांब बाई, असं तसं घासून घेतलं तर इकडे कटकट सुरू होईल. लहानपणी अंधार असताना मला जर कोणी पाठवलं काही चॉकलेट बिकलेट आणायला किंवा घरातलं काही सामान आणायला तर मला खूप भीती वाटायची, म्हणून मी नेहमी गाणं गात राहायची आणि गाणं गातच त्या अंधारामधून जायची आणि तिकडनंही गाणं गातच यायची. तर इथे मी आर्यनसोबत बोलत होती आणि गाणं गात माझं कामसुद्धा करत होती. आणि इथे असं झालं, मी त्याला थोडीशी मदत पण मागितली होती, त्यांनी मदत पण केली मला. आणि मग नंतर असं झालं, त्याला करायची होती अंघोळ आणि मी पाणी सुरू केलं आणि तो धापकन बाथरूममध्ये पडला. त्याला एवढं लागलं, त्याला उठतासुद्धा येत नव्हतं, पूर्ण पाय त्याचा असा पलती झाला होता. मग मी बिट्टूच्या पप्पाला बोलवलं, दोघांनी उचलून त्याला उभं केलं. आता यात चुकी कोणाचीच नव्हती, त्याची नव्हती आणि माझी नव्हती, कारण की मी तर इथे क्लीनच करत होती आणि मी क्लीन झाल्यानंतरच त्याला आवाज दिला होता, पण कदाचित पाणी सांडलं असेल जास्त म्हणून त्याचा पाय स्लिप झाला आणि तो एवढा पडल्यावरही रडला नाही.
मुलं का नाही रडत मोठं झाल्यानंतर मला समजत नाही, कारण खूप लागलं होतं त्याला. तेवढं बघून तर मलाच रड आला होता की बापरे किती जोरात पडला माझा मुलगा. तिथेच मग त्याला बघितलं कुठे काय लागलं, त्याला म्हटलं थांब थोडा वेळ, आता लगेच अंघोळ करू नको. मग मी अंघोळ करून घेतली, लगेच किचनमध्ये आली. किचनमध्ये आल्यानंतर पहिला मी चहा ठेवला, कारण की सासूबाई सर्वजण पहिला चहाचीच वाट बघतात. टॉयलेट बाथरूम क्लीन करण्यात आणि माझ्या अंघोळ करण्यात भरपूर वेळ गेला होता आणि साधारणतः साडेनऊ वाजत आले होते आणि चहाची वाट बघणं हे साहजिकच आहे मग त्यांच्यासाठी. चहा होत होता तोपर्यंत मी दुसऱ्या कामाला सुद्धा लागली, ते म्हणजे भाजीच्या तयारीला. कुकरमध्ये डाळ लावली, त्या डाळमध्ये मी पालकसुद्धा टाकले. किचनमध्ये चहा ठेवायला आली की मी तिथे सुरुवात करत असते स्वयंपाकाची, म्हणजे लगभग आपले अर्धवट कामं करून घेते तिथेच. आणि मग चहा घेतला रे की मग जो स्वयंपाक पूर्ण फिनिश होईपर्यंत मी तिथेच थांबते. असं केल्याने कामं पण पटकन होतात. तोपर्यंत माझा चहासुद्धा झाला. पहिला म्हटलं पेट पूजा, मग नंतर काम तुझ्या. थोडंसं बिस्किट पण खाल्लं, कारण एवढा वेळ काम केलं म्हटल्यानंतर भूक पण लागतेच. मग मॅडम आल्या किचनमध्ये आल्यानंतर त्यांनी पीठ मळवायला घेतलं. मी इथे भाजीची तयारी करत होती. ऑलरेडी कुकरमध्ये शिट्ट्या झालेल्या आहेत, फक्त फोडणी द्यायची होती.
पाय हात पाय खाजा ना.
झाली मग अंघोळ नाही? आज मम्मीने अंघोळ करून दिली आरूची. हात पाय मान चेहरा खसखस खसखस घिसके है ना आरू? बाई फॅन बंद कर ना बाळा प्लीज.
नाही ना बाई, अरे मला मला थांब थांब दे. नाही, असं बनवून दे शाहरुखचा.
चहा नाही आहे, चहा संपला आता. तसंच खाना आता, संपला ना चहा. एक टेन्शन तर झालं होतं ते म्हणजे रशाची भाजी करून, पण दुसरी भाजी कोणती करावी. मग दिसले मला बटाटे आणि फ्लावर, मग दिला त्याला तडका. आरू दादा
नॉर्मल लोकांचं
हा चल, काय करायचंय त्याला आता?
पीठ मारायचं आहे.
मारायचे?
हा,
हा चल. कुठे आहे तो?
इथं आहे, हे इथं आहे.
कुठे आहे? कुठे आहे? मोबाईल तर नाही आहे त्याच्याकडे. त्याने मुद्दाम मार खावा म्हणून बिट्टू मला इथे सांगायला आली होती. नंतर मी तिची मालिश सुद्धा केली. तर मी कपडे मीशोचे जे कपडे आहेत त्याचे जरा व्हिडिओ बनवले दोन ते. थकली आहे, पोटात दुखायला लागलं, भूक पण लागली. तर काय करणार, एवढी मेहनत केल्यानंतर भूक तर लागणारच ना. खरंच झोपला होतास काय?
मग बोर होत आहे.
बोर होता? चल मग भांडी घास, भांडी घास, चल माझी मदत कर.
हॉटस्पॉट लाव बरं. बापरे, एवढा पैसा!
चिल्लर कुर्दा नाही रखते हम.
अरे पंचवीस पैसे आहेत नाही.
पंचवीस पैशात कधी बोर होतंय, भांडी घे आणि वाजव. बिट्टू डान्स करेल आणि तू वाजव.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
काय करतेस? उई, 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 उई. बाजूला हो, बाजूला हो पटकन, तुझ्या डोक्यावर डायरेक्ट.
पोरींचं सायकल तेव्हा
सर्व माझे प्रमोशनचे व्हिडिओ बनवून झाले. त्यानंतर किचनमध्ये आली परत. चपात्या राहिल्याच होत्या, कारण आम्हाला नेहमी सवय आहे की ज्या वेळेस आम्ही जेवायला बसतो त्यावेळेस आम्हाला गरम गरम चपातीच पाहिजे.
तर आता आमचे जेवण झालेत.
आबळे सोडा आबळे सोडा.
बिट्टूचं पण जेवण झालंय. बिट्टू आली आता. मी जरा दिसली ना, पप्पाने बरोबर माझ्याकडे पाठवून दिलं तिच्या पप्पाने. मी आता आले आले अंग टाकला बरोबर. हिचे पप्पा म्हणतात जा मम्मीने हे अंग टाकलंय रूम मध्ये, जा तू पण. माझं सुख त्यांना बघवल्याच जात नाही.
दुदी दुदी डम डम
सही पकड़े हैं।
टुडी टुडी डाम डाम टुडी टुडी डाम टुडी टुडी डाम डाम टुडी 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 डाम डाम.
दीदी दीदी डम डम
बिट्टू कुठं गेली हरवली.
दीदी दीदी डम डम
असे तर बिट्टूचे पप्पा आहेत. मस्त खेळत होती बरं ती बाहेर, पण तरी जा मम्मीकडे.
दुदी दुदी डम दादू दुदू डम डम.
तुला कोणी पाठवलं ग इकडे?
पप्पीने मम्मीने पप्पा.
कोणी पाठवलं? मम्मी मी नाही पाठवलं, पप्पा ने. काय म्हणाले?
हे हे खराब सॉक्स आहे ठेवून द्यायचे.
आणि मम्मीकडे जा रूम मध्ये, है ना?
हाय मम्मीकडे जा सोफावर मस्ती करायला.
अच्छा, मम्मीकडे जा मस्ती करायला असं म्हणाले.
हा.
अरे वा, बघितलं.
दीदी दीदी डाऊन डाऊन.
दिसत पण नाहीयेस कुठे आहेस तर. हा आता दिसतेच बघ. झोपते मी, झोपते मी आता. आईज क्लो आईज क्लोज कर आणि तू पण झोप, अजिबात आवाज करू नकोस. हो लवकर धावत. काय आणलं बघ.
काय आणलं तू?
अरे अरे बिट्टू पचका झाला बिट्टू. काय आणलं? बाप रे, बघू. ये क्या लाया है भाई?
मस्त येते.
<laughs>
छान वास येते.
किती रुपयाचं आणलं मम्मी? शंभर रुपयाचं.
नाही, फाय फिफ्टी. खूप सारे कपडे आणले माझ्यासाठी.
तुझ्यासाठी काहीच नाही आणलं तिने, माझ्यासाठी आणलंय, माझ्यासाठी आणलंय.
नाही पोता
तिच्यासाठी आणलंय तिने, तुझ्यासाठी नाही आणलेत. तिच्या स्वतःसाठी आणलेत.
नाही.
बस का ते मला का मारतेस? तिला जा, तिने नाही आणलं तुझ्यासाठी. माझा कसा, माझ्यावर कशाला राग काढतेस त्याचा? नवीन कपडे आणले बाबा मॅडमने.
वॉटर.
ते जायचा विचार सुरू आहे. हे छान दिसत आहे.
पप्पाला दाखव ना पप्पाला.
छान आहे पण स्वेटर, सॉफ्ट सॉफ्ट. हे घे, ठेवून दे तिच्या तिच्या रूममध्ये घेऊन जा सर्व कपडे, खराब करून टाकशील मग ते रागवेल तुझ्यावर. घे. जेवण झाल्यानंतर माझे मिस्टर थोडा वेळ आराम करतात आणि मग त्यांच्या ड्युटीला निघून जातात. मी यांच्या मागे येत होती की जेणेकरून ते मला बाय करतील, पण बाय कसलं काय, ओढून पण नाही बघितलं साधं.
गजब बेइज्जती है।
त्यानंतर संध्याकाळ झाली. संध्याकाळचा इथे चहा ठेवला जाऊ नये. आम्ही तिघी एकत्र बसून चहा पित होतो हॉलमध्ये. आमचा तर चहा पिऊन झाला, पण मुलांना मग लागली होती भूक. बिट्टू म्हणाली मम्मी माझ्यासाठी पास्ता कर. मग आर्यन पण म्हणाला की माझ्यासाठी पण पास्ता कर. हे तिघे बसत बसून बघत होते टी व्ही आणि आमच्या सासूबाई लक्ष देत होत्या त्यांच्याकडे, कारण की दोघं खूप मारपीट करतात. तर इथे सुरू आहे पास्त्याची तयारी. इथे लावला डाळचा कुकर. आज काही घरी कोणी नाही, चिकन मटन आणून द्यायला मिस्टर होते, ते पण मगाशी निघून गेले, त्यांनी पण काही आणून दिलं नाही. आज काही चिकन मटणाची डाळ काही शिजली नाही, त्यामुळे कुकरला डाळच लावून दिली.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो। लुच्चा.
किती वेळ वाट बघत बसणार. आणि माझं कसं आहे, मला एक वेळ असतो, संध्याकाळचा असो किंवा सकाळचा, त्याच वेळेत झालेलं बरं म्हणजे बरं वाटतं, किंवा त्या वेळेस झालेल्या सर्व गोष्टी मला आवडतात. वेळेवर जेवण, वेळेवर झोपणं. क्या क्या करना पडता है ब्लॉगिंग के लिए. काही काही गोष्टी असतात ते माझ्या घरामध्ये प्रत्येक अँगल असा नाही आहे की परफेक्ट असेलच, की मी जिथे माझा मोबाईल ठेवेल आणि मला हवा तसा शूट त्यामध्ये रेकॉर्ड होईल. आता मला हा शूट घ्यायचा होता, पण हा शूट मी तिथे मोबाईल ठेवल्यानंतर होत नव्हता. मग मी काय केलं ना, आम्ही जिथे लाटणं आणि पोळपाट ठेवतो तिथे हा मी मोबाईल ठेवला. त्यामुळे मी खूप हसत होती, कारण मी एवढे वर्ष झाले मी ब्लॉगिंग करते, पण अजूनही माझ्याकडे मोबाईल ठेवण्यासाठी स्टँड नाही आहे. म्हणून मग मोबाईल इथे ठेवून तिथे ठेवून मला शूट करावं लागतं. तुमचा सर्वांचा जर सपोर्ट असेल तर ती गोष्ट मी नक्कीच लवकर घेईल. कुठे जायचंय आपल्याला फिरायला?
फिरायला?
कुठे जायचंय?
हे नाही नाही बाय.
किचनमध्ये, हॉलमध्ये, बाहेर?
येस.
तर आता छानरित्या बिट्टूने स्टडी कंप्लीट केला आहे. जास्त लाळात येऊ नको, काही बेबी नाही, एक मोठी झाली असती. तर मस्त स्टडी झालाय कंप्लीट. रोज असतो आमचा. काल झाली होती सुट्टी, काल सुट्टी झाली होती काल, म्हणून मग आज घेतला.
पकडलं पकडलं रे, डाकीने पकडलं रे. अं, काय बापरे
बेंदू का मी बेंदू फोक आहे.
बापरे, एवढा मोठा आला आता परत.
बापरे, एवढा मोठा आला आता.
अरे गेट बंद कर.
अरे गेट बंद झाला. आता इकडे बघ.
आता लॉक खोल, लॉक. ये ना इथे, लॉक खोल ना.
अरे वा, अरे आला, धावा धावा धावा.
बेबीला झोप, ती झोपत नाही. आता उठलेली आहे ती. तिला झोप मम्मी. बेबी या.
हम्म, दाखव. झोप हा बेबी. पप्पा पप्पा कशी म्हणते ती?
पप्पा.
इथे हिला बटन आहे ना, ते बटन दाबलं की ती साऊंड काढते. तेरा पिछा ना मैं छोडूंगा सोनिये.
ये.
मम्मीचा पिछा सोडायचा नाही.